स्वराज्य रक्षक संभाजी एपिसोड पहिला. या एपिसोडची सुरुवात होते सन 1707 औरंगजेबाची छावणीपासून, जिथे औरंगजेब त्याच्या शेवटच्या क्षणात मृत्यूसोबत लढत असताना त्याचे शेवटचे शब्द बोलतो की मी या सह्याद्रीत किल्ले जिंकण्यासाठी आलो होतो, पण या मराठ्यांमुळे मी या सह्याद्रीचा एक खडा सुद्धा जिंकू शकलो नाही. त्याचे एकमेव कारण म्हणजे संभाजी, शिवाजीचा मुलगा संभाजी, ज्याला हाल हाल करून मी मारलं, पण आज खरे हाल तर माझे होत आहेत. जर माझ्या मुलांपैकी एकही मुलगा संभाजीसारखा असता तर आज सल्तनीचा सगळा भार मी त्याच्या खांद्यावर टाकून मरण्यासाठी मोकळा झालो असतो. माहीत नाही कोणत्या वाघिणीच्या पोटी जन्म घेतला असेल त्याने. हे होते औरंगजेबाचे मरण्या अगोदरचे शेवटचे काही शब्द. त्यानंतरच्या नेक्स्ट सीनमध्ये आपल्याला एक शेतकरी जोडपं घरी जाताना दिसते. तेव्हा त्यांना काही मुघल अडवतात आणि कर वेळेवर दिलं नाही म्हणून त्यांचं पीक जप्त करतात. तेवढ्यात तिथे एंट्री होती सईराणी साहेबांची, ज्यांची पालखी तिथूनच जात असती. तेव्हा सईराणी साहेब त्या गनिमांना चेतावणी देतात
यापुढे ही बदतमीजी सहन केली जाणार नाही.
आणि राणीसाहेब गावकऱ्यांना स्वराज्य शपथेचे महत्त्व जाणून घ्यायला सांगतात. आणि त्यानंतर राणीसाहेबांचा मेहना राजगडावर पोहोचतो, जिथे पुतळा राणीसाहेब त्यांना ओवाळतात आणि त्यांचं स्वागत करतात आणि त्यांना हेही सांगतात की तुम्ही परप्रांतात गनिमांवर तलवार उचलली ही खबर गडावर पोहोचलेली आहे, तेही बाळराजे पोटामध्ये असताना. त्यावर सई राणीसाहेब स्पष्टीकरण देतात की जे काही झालं ते एवढ्या त्वरित झालं की आम्हाला काहीच कळालं नाही आणि आऊसाहेबांपर्यंत ही बातमी पोहोचली आहे का हे ते पुतळा राणींना विचारतात. नेक्स्ट सीनमध्ये आपल्याला आऊसाहेब दिसतात, ज्या की भवानी मातेची पूजा करत आहेत आणि त्यांच्यासोबत तिथे सोयरा राणीसाहेब पण आहेत. आणि जेव्हा सईराणी साहेब तिथे येतात तेव्हा आऊसाहेब त्यांना म्हणतात की हाशमांना जी धमकी दिली ती तुम्ही नाही दिली, तर ते तुमच्या पोटातले बाळ बोलले. त्यानंतर तिथे एक मावळा येतो आणि आऊसाहेबांना खबर देतो की शिवाजीराजे जुन्नर जिंकून गडावर येत आहेत. त्यानंतर राजे गडावर पोहोचतात आणि सईबाई त्यांचं स्वागत करतात. समोरचा सीन तालीम खाण्यातला आहे, जिथे राजे सईबाईंना तलवार शिकवत असतात आणि त्यानंतर राजे सईबाईंना जुन्नरहून आणलेली भेटवस्तू म्हणजेच बालकृष्णाची एक छोटीशी मूर्ती देतात, ज्या मूर्तीला पाहून राणीसाहेब खरंच खूप खुश होतात. त्यानंतरच्या सीनमध्ये दुसऱ्या दिवशी आऊसाहेब सईबाईंना आणि शिवाजीराजांना बोलून घेतात आणि त्यांना सांगतात की राजगडावरचा वारा खूप चिवट आहे, गार आहे, त्या कारणाने आम्ही सईबाईंना पुरंदरावर पाठवत आहोत. आणि सईबाई पुरंदरासाठी निघतात. आणि काही दिवसानंतर 14 मे 1657 युवराज जन्मल्याची बातमी ही राजगडावर पोहोचते आणि अगदी सगळ्या रयतेमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होते. पण आग्र्यामध्ये मात्र औरंगजेबाला सुई टोचते. त्यानंतरच्या सीनमध्ये राजे बाळराजांना सदरेवर घेऊन येतात. त्यावर नेताजी पालकर त्यांना म्हणतात, राजे बालराजांना सदरेवर घेऊन यायची जरा जास्तच घाई नाही गेली. त्यावर राजे म्हणतात की गनिम वाऱ्याच्या वेगाने पळतोय, मग आपण का रांगायचं. त्यानंतर बाळराजांचा नामकरण सोहळा होती आणि बाळराजांचं नाव ठेवण्यात येते संभाजी आणि सगळ्या रयतेत आनंदी आनंद होतो. पण हा आनंद फार काळ टिकणारा नव्हता, कारण सईबाईंना अचानक चक्कर येते आणि त्या बेशुद्ध पडतात. आणि त्यानंतर काही दिवसांनी आदिलशाहीचा सरदार अफजल खान हा स्वराज्यावर चालून येतो. त्यांनी कित्येक जाळपोळ केली, त्याच्या वाटेतले बरेच मंदिरं उद्ध्वस्त केले. शेवटी आऊसाहेब आणि राजांमध्ये बोलणे होऊन राजे सईबाईंची भेट घेऊन खानाचा बंदोबस्त करायला निघतात. शंभूराजे आता थोडे मोठे झालेले दिसतात आणि ते जाता जाता राजांना म्हणतात की अफजल खान काय असतो, तुम्ही त्याचं डोकं कापून आणाल.
आणि त्यानंतर राजे अफजल खानास भेटायला निघाली. सर्वांचं लक्ष फक्त एकाच गोष्टीकडे होतं की या भेटीनंतर काय होणार, स्वराज्य की अफजल खान. समोरच्या सीनमध्ये तोफेद्वारे सगळ्यांना कळालं की राजांची मोहीम फते झाली. आणि त्यानंतर राजांनी गडावर एक भेटवस्तू पाठवली, ते होतं खानाचं डोकं, जे हातामध्ये घेऊन शंभूराजे म्हणाले हर हर महादेव. आणि इथे हा पहिला एपिसोड संपला. अशाच बाकीच्या एपिसोडसाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.